शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विषयच भारी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज ज्या शेतकरी बंधूंनी लागवड केलेली आहे, कारवे गाव आहे कराड तालुक्यात, सातारा जिल्ह्यामध्ये, तेथील युनूस मुजावर म्हणून आहेत कारव्यातले शेतकरी. जवळजवळ आत्तापर्यंत 7 एकरमध्ये कामिनीची लागवड आहे, त्याचबरोबर स्पिंजरीची लागवड आहे. आज त्यांच्या बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येतात, सर रोपांचे व्हिडिओ पाहतोय. आज कामिनी काय झाड आहे, पैशाचं झाड का म्हणतात, हे आपण शेतकऱ्यांच्याकडून ऐकणार आहे. आपले जुने शेतकरी आहेत ते आणि त्यांच्या ह्या सर्व क्षेत्रामध्ये जी लागवड आहे कामिनीची सातारा जिल्ह्यामध्ये ती बघू शकतो आपण. आजचे जे आपण व्हिडिओमध्ये मुलाखत घेणार आहे ती मुजावर साहेबांची, कारवे साहेब नमस्कार.
नमस्कार.
ही जी तुम्ही मधुकामिनी लावायचं डोक्यात कसं आलं तुमच्या?
काय यूट्यूबवर तुमचा चॅनल भाई बघून डोक्यात आलं.
बरं, आतापर्यंत किती झाडं लावलेली आहेत आपण? क्वांटिटी किती आहे, झाडांची संख्या किती आहे आपली?
5,500 आहे.
5,500. ज्यावेळी तुम्ही कामिनी लावल्या, आज तुमची जमीन जी आज बघतोय आपण, त्यामध्ये तुम्ही स्पिंजेरी म्हणून जे पीक आहे, जे बुकेसाठी लागणार आहे, त्यांच्या बांधाला अरेका पामची पण झाडं आहेत. शेतकरी बंधू, जे बुकेसाठी लागणारी सर्व वस्तू मुजावर साहेबांच्या शेतावरती आहे आणि ती आपल्याला बघता येत्या. एकदम साधे सिंपल शेतकरी असे आहेत, पण जी उलाढाल वर्षाकाठी 8 ते 10 लाखाच्या घरात जाणार असं कामिनीचं जे झाड म्हणतो आपण, ते आपल्या मुजावर साहेबांनी लागवड केल्या. आता ही सर्व शेती बघताय कसं, म्हणजे बघताय कसं तुम्ही, नियोजन कसं केले?
तर आम्ही चौघं असतोय, आई वडील मी मंडळी, चौघं आम्ही हँडलिंग करतो.
चौघांच्यामध्ये ही टोटल तुमची आता कामिनीचं क्षेत्र किती झालं आहे आता लागवड?
4.5 एकर आहे.
4.5 एकर लागवड केली. आता तुम्ही टप्प्याटप्प्यानं हा आता जे आपण व्हिडिओमध्ये पाहतोय हा त्यांचा 3 नंबरचा प्लॉट आहे. 1 नंबरचा प्लॉट खालच्या बाजूला आहे, 2 नंबरचा इथं आहे, 3 नंबरचा हा प्लॉट आहे आणि 4 नंबरचा आपल्या बाजूला. असे टप्प्याटप्प्यामध्ये जे लागवड केल्यामुळे वर्षभर त्यांना कटिंग केल्यानंतर जे पैशाचं झाड म्हणतो आपण मधुकामिनी, मधुकामिनी म्हणजे बुकेसाठी लागणारी वस्तू आणि जी बुकेपासून लग्नसराई असू दे किंवा इतर ह्याच्यामध्ये डेकोरेशन म्हणून जी मधुकामिनी वापरली जात्या, ती कामिनी मुजावर साहेबांनी लावलेली आहे. आणि आमचे जुने शेतकरी आहेत, मेन म्हणजे तिने जे आता कामिनीबरोबर स्पिंजेरी बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये, हे अशा प्रकारे स्पिंजेरीचा बोध तयार केलेला आहे. आता साहेब, ही स्पिंजेरीचा आपण कटिंग कसं देतोय, कशी पेंडी देतोय आपण?
हे 40 रुपये पेंडी आहे.
40 रुपये पेंडी.
हां, रतीबवाल्यांना 40 रुपये, बाहेर 50 रुपये पेंडी जाते.
बरं, ही किती दिवसाला तुम्ही काय हे करताय, कटाई करताय?
नाही, रोज कट आहे ह्याची.
आता त्यांनी जे नियोजन केलेलं आहे, हे प्लॉट पाडलेले आहेत. प्रत्येक प्लॉटमधील ज्या दोन दोन सऱ्या दिसतात आपल्याला अशा त्याचबरोबर कामिनी आणि सर्व ड्रीप इरिगेशनवरती केल्यामुळे आज टोटल 5500 जी झाडं लागवड झालेली आहेत. आता शेतकरी बंधू जी लागवड असते 4x4 किंवा 4x3 फुटावरती एकरामध्ये 2750, पण साहेबांनी जे गॅपमध्ये ठेवून दुहेरी जो फायदा म्हणतो आपण स्पिंजेरी प्लस कामिनी अशा प्रकारचे नियोजन केलेलं आहे. साहेब, यातनं तुम्हाला समाधान कसं वाटतंय, कसा इन्कम सोर्स कसा वाटतो?
एक नंबर इन्कम सोर्स आहे आणि समाधानी आहे.
ऊसापेक्षा आपल्याला हे कितीतरी पटीनं फायद्याचं पीक आहे.
हां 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 ऊसापेक्षा चांगलं आहे.
आज तुमचं
ऊसापेक्षा म्हणजे चांगलं तर चांगलंच आहे.
हां, आता तुम्ही जे मटेरियल पाठवताय हे कुठल्या कुठल्या बाजारपेठेत म्हणजे पाठवताय तुम्ही?
ही कराड, विटा, कडेगाव, खानापूर.
रोज तुमच्या घरची जी तुमची फॅमिली आहे, 4 माणसांची जी हे आहेत, त्यांनी जे नियोजन रोज संध्याकाळी इथं आता जे कटिंग दिसतंय आपल्याला ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर स्वतः राबून सकाळी हे प्रत्येक बाजारपेठेमध्ये पाठवलं जातं. अशा प्रकारचं नियोजन यातनं मनाला एक प्रसन्नता वाटते का, आपण हे शेतीमध्ये काम करतोय आणि हे जे सक्सेस वाटतंय आपल्याला, मनाला आपल्याला समाधानकारक आहे का?
प्रसन्न आहे, प्रसन्न आहे. तर
तर शेतकरी बंधू, आपण जे मधुकामिनीची रोपं म्हणतोय हे आपल्याला क्लोनमधलं रोप येतं आहे आणि क्लोनमधलं रोप 100% फास्ट वाढ हे अशा प्रकारचं मधुकामिनीचं जे झाड आहे हे आपल्याला गोवा मार्केट असू दे, त्याचबरोबर मुंबई, पुणा अशा नाशिक सर्व ठिकाणी पाठवता येते आणि सर्व भागात आपल्याला हे कामिनीचं जे झाड आहे हे कमी मेंटेनवालं पीक आहे. जर याला आपण निचऱ्याची जमीन घेतली, त्याचबरोबर चांगलं नियोजन केलं तर हे पैशाचं झाड जे आहे, कारण या झाडाच्या फुटव्यावरतीच आपल्याला पैसा मिळत असतो. तर अशा प्रकारचं शेतकरी बंधूंनी नियोजन केलं तर भवितव्यात आपल्याला हे फायद्याचं पीक आहे. आणि पैशाचं झाड म्हणजे झाडाचे शेंडे कट करायचे आहेत म्हणून त्याला पैशाचं झाड म्हणतात. आपल्याला ही जी लागवड पुणे जिल्ह्यात जी लागवड झालेली आहे, मगर कंपनीने जी लागवड केलेली आहे निरगुडी गावामध्ये, त्यामुळे महाराष्ट्रात मधुकामिनीची माहिती सगळ्या जगभर झालेली आहे. आणि बुकेमध्ये त्याचबरोबर सर्व ठिकाणी शोसाठी वापरली जाणारी मधुकामिनी लांब पानाची, तरी बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता जे आपण प्लॉटिंग पाडलेले आहेत, हा जो प्लॉट आहे त्यांचा 3 नंबर, याच्या बाजूलाच आपण 4 नंबरचा पाहतोय. असेच साहेबांनी आता हा 2 नंबरचा प्लॉट, प्रत्येक प्लॉटमध्ये छाटणी हे सगळे नियोजन केल्यामुळे झाडाची जी वाढ आहे, फुटव्याची संख्या आहे ती बघू शकतोय आपण. अगदी खरड छाटणी, मराठीमध्ये जर बोललं तर खरड छाटणी केलेली असते, त्यामुळे झाडाचा बुंदा चांगला झाल्यामुळे अशा प्रकारे फुटवा वाढत असतो. तर ही त्यांचा जुना प्लॉट जे बघतो आपण मागं. साहेब, आता यात किती फुटव्याची संख्या आहे काड्यांची
एका झाडाला तो 100-125 काडी आहे आता.
बघू शकतोय आपण. आता हीच जर कामिनी म्हणलं तर ही नागपूर साईडला जर विकली तर साहेबांना याचा पैसा डबल कसा मिळणार, तर ही नागपूर साईडला वजनावरती विकली जाते.
आणि आपल्या इकडल्या भागामध्येही स्टिकवरती म्हणजे काड्यांच्या संख्येवरती बंडल बांधला जातो आणि त्याच्यावरती विकली जाते. सध्या साहेब भाव काय चाललेला आहे आपल्या कामिनीचा?
सध्या 150 रुपये बंडल चाललाय, 100 गाडी.
100 गाडी आपल्याला शेकडा 150 रुपयाचे दर आहे आणि लग्नसराईमध्ये 10-20 रुपये हा वाढत असतो. तरी आपल्याला एक चांगलं पैशाचं पीक म्हणलं तर मधुकामिनीची ही लागवड आपल्याला करता येते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.